प्रणाम. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा होत आहेत सगळीकडे. तुम्ही म्हणाल की अनिलजी, सभा होत आहेत असं तुम्ही म्हणालात, पण तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही नेहमीप्रमाणे काहीतरी विशेषण वापरायला पाहिजे होतं ना. जोरदार सभा होत आहेत, दे धमाल सभा होत आहेत, दणकेदार सभा होत आहेत, तोफांचा भडीमार होतोय, मोदी सगळ्यांची वाट लावतायत. काहीतरी मोदींच्या धैर्य, शौर्य, पराक्रम या पार्श्वभूमीवर कुठेतरी एक नरसिंह किंवा निदान योद्धा स्वरूपामध्ये त्या निवडणूक प्रचार सभा होत आहेत वगैरे असं काहीच बोलले नाही तुम्ही. जोरदार पण नाही शब्द वापरला. असं का केलं? तर का केलं? तर नाहीये. मोदींच्या 14 आणि 19च्या सभांच्या आणि आक्रमकतेच्या तुलनेमध्ये यावेळच्या मोदींच्या सभा आक्रमक आक्रमक आहेत, पण तो एक जो जोश, जल्लोष, धैर्य, वीर्य, शौर्य याचा आविष्कार, म्हणजे शब्द तीव्र आहेत पण त्याच्या मागे एक जो ज्वाला दिसली पाहिजे, ते निखारे जे फुललेले पाहिजेत ते फुलत नाही. शब्द बापुढे केवळ वारा असं काहीतरी होतं की ते तेच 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 रोज बोलतायत. सुरुवातीची त्यांची भूमिका परफॉर्मन्स ओरिएंटेड होती की आपण काय केलं हे सांगण्याची होती. मग नंतर इंडिया आघाडी कशी बेबुनियाद आहे, काही त्याला पाया नाही, कशी ती उखडली जाणार आहे, कशी त्यांच्यात मतभेद आहेत, याच्याकडे त्यांनी नॅरेटिव्ह नेलं. आता ते चक्क हिंदू आणि मुस्लिम नॅरेटिव्ह अशा पद्धतीने मांडतायत की मला एकही मुसलमान मत नको. जसं उद्धव ठाकरे म्हणतात मला गुजराती मतच नको, तसं एकही मुसलमान मत मला मिळणार नाही, असं त्यांनी गृहीत धरून ते हिंदू मुस्लिम देशामध्ये एक काय म्हणूया त्याला आपण कलह म्हटलं तर निवडणूक आयोग म्हणेल की कलह नाही हो, आमच्या कुठे त्यांनी नोटीस दिली त्यांना कलह माजवल्याबद्दल, हिंदू मुस्लिम वैर माजवल्याबद्दल. पण हिंदू मुस्लिम संघर्ष आहे हा. ही निवडणूक म्हणजे ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल आहे अशी सुरुवातीचं नॅरेटिव्ह होतं. नंतर राहुलला बाजूलाच काढून टाकला त्यांनी. मग नंतर ही अनेक विरुद्ध एक आहे असं एक नॅरेटिव्ह मांडलं, तेही हळूहळू. तर आता मोदी चक्क हिंदू आणि मुसलमान यांची ही लढाई आहे. किंबहुना ते असं शब्द बोलत नाहीयेत याचं कारण ते पंतप्रधान आहेत, पण त्यांचे सहकारी बोलायला लागलेत. आता ते असं म्हणायला लागलेत की यावेळची भारतीय निवडणूक लोकसभेची ही हिंदुस्थान विरुद्ध पाकिस्तान आहे. हे सगळे पाकिस्तानी एजंट आहेत इंडिया आघाडीचे, हे पाकिस्तान धार्जिणे आहेत. अहो, जाहिरात दिली आहे भारतीय जनता पक्षाने. काय जाहिरात?
की तुम्हाला निवडणुकीचा निकाल लागलेल्या दिवशी 4 जूनला पाकिस्तानामध्ये जल्लोष होताना बघायचा आहे की भारतामध्ये त्याचा आनंदोत्सव साजरा करायचा आहे? Clear cut. Modi एकापेक्षा एक शस्त्र नव्हे, शस्त्र बाकीचे वापरतात. अस्त्र, शस्त्र आणि अस्त्र मधला फरक घ्या. शस्त्र हे तुमच्या हातात असतं, अस्त्र हे सोडलं जातं. मोदी अस्त्र सोडतायत. आता त्यातलं त्यांचं ब्रह्मास्त्र त्यांनी जे काढलंय असं म्हणता येईल ते म्हणजे हिंदू मुस्लिम संघर्षाचा आहे. आणि ते त्याच्यावर प्रचंड भर देऊन हिंदूंना नुसतं जागृत नव्हे तर उठावासाठी, बंडासाठी, प्रतिकारासाठी, प्रतिघातासाठी, प्रतियुद्धासाठी मुसलमानांविरुद्ध तयार करतात. ही लढाई आता राहिलीच नाहीये. भारतीय जनता पक्ष किंवा एनडीए विरुद्ध इंडिया अशी राहिलीच नाही. आता ही हिंदू आणि मुसलमान आणि भारत आणि पाकिस्तान यांची लढाई करून टाकली आहे मोदींनी. पण आपल्या मुद्द्याकडे येऊया. कसं झालं, मी म्हटलं नाही जोरकस म्हणून मीच एक्सप्लेन करत गेलो, हा मुद्दा वाढला. पण खरं आहे की मोदींना हे कळून चुकलंय की मोदी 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 याच्यावर 14 आणि 19च्या निवडणुका आपण जिंकल्या, पण आता मोदी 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 एवढ्या उत्तेजित उन्मादित अशा घोषणांवर नाही भागत आहे. गंमत अशी की एखादा मेलेला प्राणी सुद्धा कधी कधी खूप उपद्रवकारक ठरतो. म्हणजे तो मरतो पण मेल्यानंतरही त्याचा उपद्रव कायम राहतो. इंडिया आघाडीचं असं झालेलं आहे की ती मेलेली आघाडी आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या 400 पारच्या प्लॅनमध्ये बिघाडी करण्यात ती यशस्वी होतीये. होतीये ना, दिसतंय, जाणवत आहे, स्पंदन दिसतायत, समाजामध्ये दिसतायत, मतदारांमध्ये दिसतायत, मतदानाच्या टक्केवारीत दिसतायत, मीडियामध्ये रिफ्लेक्ट व्हायला लागली आहेत. मी स्वतः आरोप केलाय, म्हणजे मला तुम्ही माझाच व्हिडिओ काढून दाखवाल, त्याच्यामध्ये 400 पार पासून 45 महाराष्ट्रात पासून सगळं मीच बोललेलो आहे. पण शेवटी विश्लेषक जर असेल आणि तुमच्याशी मी जर बोलत असेल तर तुम्हालाही अपडेट करत राहायला पाहिजे ना, मला स्वतःलाही अपडेट व्हायला पाहिजे ना. काल जी स्थिती होती ती जर आज नसेल तर मी कालच जे होतं त्याच्याबद्दल बोलून कसं चालेल, मग आज काय स्थिती हे मी सांगितलं पाहिजे. मोदींचा जो एक उन्माद होता ना गेल्या वेळेला, everybody was excited to vote for Modi. मी मोदींना मत देण्यासाठी काय करून काय नको, मला शक्य असतं तर मी धाप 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 बटन दाबतच सुटलो असतो. मोदींच्या नावाने जेवढी बटणं दाबता येत असते केले असते.
यावेळेला तो उन्माद तर नाहीच आहे, ते चैतन्य नाहीये, पण तो उत्साहही नाहीये. हे मतदानाच्या टक्केवारीतूनही जसं दिसत आहे. काही लोक आता फडणवीस म्हणाले की तसं काही नाही, मागच्या वेळेला पण असंच होतं, ते सगळं असं मागच्या वेळच्याशीच तुलना करून ते असं विरोधकांच्या ह्याची हवा काढायचा प्रयत्न करतायत. पण ग्राउंड झिरोवर काय स्थिती आहे ती आपल्याला दिसतीये, बघायला मिळते. तुम्ही आपसात मित्रांमध्ये बोलताच की आता दुसऱ्या कुठल्या विषयावर बोलता, तुम्हाला जाणवत आहे की 14 आणि 19च्या मोदींच्या विषयीच्या भक्तिभावात आता मोदी भक्त जे होते ना तुमचे, हा पूर्वी आपण मोदी भक्त हे शब्द खूप वापरला या लोकांनी, पुरोगामी तथाकथित लोकांनी, इंडियावाल्यांनी, मीडियामधल्या मोदी विरोधकांनी, मोदी भक्त, मोदी भक्त, मोदी मीडिया, मोदी भक्त हे दोन शब्द त्यांनी शिवीसारखे वापरले. पण त्या भक्तांचं रूपांतर आता देशामध्ये म्हणतोय मी, महाराष्ट्रात तर आहेच, भक्तांच्या वेजी चाहत्यांमध्ये झाले. चाहता आणि भक्त याच्यात फरक आहे. मी भक्त नाहीये, मी चाहता आहे पहिल्यापासून आहे. त्यामुळे कसं आहे ना की ह्यांची चाहत काय माहिती आहे की हा देश सुरक्षित, सुखरूप आणि स्वतःच्या पायावर खंबीर आणि विकासोन्मुख असा राहायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी एक स्टॅबल सरकार पाहिजे आणि स्टॅबल सरकारला एक स्टॅबल नेता पाहिजे आणि ते मोदींशिवाय दुसरं कोणी नाहीये. त्यामुळे खरं सांगू तुम्हाला, यावेळेला मोदींना जे मतदान होणार आहे, मला खूप मित्रांनी माझ्या वाद घातले. संध्याकाळी 5 वाजता ही सगळी शूटिंग संपली की मी मित्रांबरोबर बसतो, गप्पा मारतो, जुन्या लोकांना भेटतो. ते सगळेजण असं म्हणतायत की अनिलजी नाही, खरं म्हणजे आम्हाला भारतीय जनता पक्षाला मत द्यायचं नाही, आम्हाला मोदींनाही द्यावं लागतं आहे, याचं कारण इलाज नाही. या देशात जर एक जरी मोठा नेता पर्याय म्हणून उभा राहिला असता तर यावेळेला मोदींची सत्ता आली नसती. त्यांचं सुदैव आहे आणि आपलं भाग्य आहे, हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांचं भाग्य आहे, या देशाच्या संदर्भामध्ये चिंतित असलेल्या आणि हिंदुत्ववादी अशा लोकांचंही भाग्य आहे की मोदींना पर्याय उभा राहिला नाही. हा केजरीवाल जर जेलमध्ये आता न जाता आधी गेला असता आणि संबंध देश त्यांनी ढवळून काढला असता ना, तर मोदींना तो त्रास देऊ शकला असता. सत्ता आली असती की नाही हा विषय मी चर्चेत घेत नाही, कारण ती येणार आहे हे आपण गृहीत धरलेलं आहे. पण ती कितीने येते हा महत्वाचा प्रश्न आहे आणि तिथे सगळे वांदे होत आहेत. सांगतोय असं की माझा मूळ मुद्दा मला माहिती आहे, मी नेहमी असा भरकटत जातो, पण त्या भरकटण्यातून सुद्धा काही मुद्दे येतात ना तुमच्यासमोर. तुम्हाला काय, मी काय असा इतर युट्यूबर सारखा असा नाही आहे की मुद्दा घेतला, मुद्दे मांडले, त्याचा हे केला असा. मी तुमच्याशी गप्पा मारतो, थापा नाही मारत, गप्पा मारतो. <laughs> मी म्हणतो कारण भाऊनी मला शिकवलंय की थापा नाही मारायच्या, गप्पा मारायच्या, त्याला काही हरकत नाही मला, आणि त्या खऱ्या मारायच्या. खरं जे वाटतंय तुला ते सांगणं, ते चुकीचं ठरू शकतं. असं मला वाटतंय ते बरोबरच ठरेल असं नाही, चुकीचं ठरू शकतं, ठीक आहे, होऊ दे, आपण त्याचं हे करू ना त्यावेळेला स्वतःलाही आपण आत्मनिरीक्षण परीक्षण करू.
तर माझा मुद्दा आहे तो राज ठाकरेंचा आहे की मोदींच्या सभेमध्ये मोदी बोलणार, बावनकुळे नाही बोलणार. त्याचं कारण ते पक्षाचे जरी इथले अध्यक्ष असले तरी देखील त्यांना एक तर किंमत नाही, ते बकाल बोलतात, बोर करतात. आणि मोदींच्या भाषणाच्या आधी ना कसं आहे ना की सगळं जेवणाची थाळी सजवल्यानंतर तिथे काहीतरी एक छान आकर्षक अशी चवदार चमचमीत अशी काहीतरी हे पाहिजे. त्याच्याऐवजी जर काहीतरी कारल्याची भाजी आणून ठेवली कुणी, किंवा पडवळाची भाजी आणून ठेवली, किंवा भेंडीची भाजी आणून ठेवली, पहिली वाढतानाच पहिली भेंडीची भाजी, पहिली पडवळाची भाजी, पहिली कारल्याची भाजी, तर जसं ते वातावरण बिघडेल किंवा मीठ विसरलेला, तिखट विसरलेला एखाद्या ह्याच्यासारखं पदार्थ टाकला तर कसं आहे, बावनकुळे बकाल माणूस, हे त्यांच्या चारित्र्याबद्दल नाही मग बोलत आहे, पण वक्ता म्हणून नाही. व्यक्तिमत्व कसं आहे की फडणवीसांकडे पाहिलं तर असं एक आदर, मला तर प्रेम वाटतं त्या माणसाबद्दल. बावनकुळेंकडे पाहून काही वाटतच नाही. वाटलंच तर असं वाटतं अरे असून अडचण नसून खोळंबा म्हणजे काय असतं ना, याचं उदाहरण म्हणजे बावनकुळे आहे. चंद्रकांत दादांना हटवायचं होतं ना, हटणं काय ह्याच्यानुसार आवश्यक होतं, त्यामुळे त्यांना हटवलं, पण यांना केलं. पण काय <laughs> भाजपचं पण मला कळत नाही की देशामध्ये मोदींशिवाय एक भाजप नेता नाही. अमित शहा हा नेता नाहीये त्या प्रकारचा. तो चाणक्य असला ना तरी चाणक्य म्हणजे चंद्रगुप्त नव्हे, चाणक्य म्हणजे चाणक्य, तो नीती राजनीतीत निपुण आहे. पण एकदम कौतुक म्हणून मी कुतूहलाने अमित शहाचं भाषण ह्याच्यावरची तर ऐकतच होतो, पण प्रत्यक्षपणे एकदाच ऐकलं. मला असं वाटलं की अत्यंत निष्प्रभ, कंटाळवाणं, बोर. म्हणजे त्या माणसाच्या भोवती एवढा मोठा ऑरा आहे. तुम्ही बघा ना, मी कशाला बोलायला पाहिजे. मी आता हल्ली लोकांना सांगायला सुरुवात केली, का वाद फार व्हायला लागले मित्रांशी, तुम्ही बघा ना, तुम्ही ठरवा. अमित शहा हा काही वक्ता नाही. अमित शहा बोलतात पण ते वक्तृत्व नाही, ते नुसतं बोलणं आहे. आणि गृहमंत्री आहेत, काही लोकांना तर असं वाटतं ते मोदींचे वारसदार आहेत आणि जे काय ईडी पासून फिडी पासून सगळे कारस्थानं, कट, षडयंत्र आहेत त्याचे ते सूत्रधार आहेत. त्यामुळे एक दबदबा आहे त्यांचा, दहशत आहे त्यांची. आणि इतर नेत्यांबद्दल जे मोदी बोलू शकत नाहीत तेही कधी कधी ते बोलतात. त्यामुळे लोकांना असं वाटतं की ते फटकळपणाने लोकांना ठोकायचं काम करतात. गुड कॉप बॅड कॉप सारखं आहे ते, की गुड कॉपने असं म्हणायचं की ठाकरे घराण्याचं माझ्यावर ऋण आहे, बाळासाहेबांचं कर्ज आहे माझ्यावर, आणि उद्धव ठाकरेंना अडचण आली तर मी आहेच तिथे, असं गुड कॉपनी म्हणायचं. आणि बॅड कॉपनी असं म्हणायचं की त्याच्यामध्ये काय ताकद आहे, तो कोण आहे, तो नकली आहे आणि त्याने आपली अक्कल विकली आहे वगैरे वगैरे बोलतात ना ते. अमित शहा ते बोलतात. आणि आपलं गुड कॉप बॅड कॉप माहिती आहे ना कन्सेप्ट तुम्हाला, की पोलीसमध्ये ज्यावेळेला आरोपीला पकडतात त्यावेळेला एक गुड कॉप असतो, तो त्याला म्हणतो, त्या बॅड कॉपला म्हणतो, ए त्याला मारू बिरू नकोस, काय मारतोस तू, अरे तो कबूल करणार आहे. मग त्याला तो काहीतरी खायला प्यायला देतो चांगलं, हे करतो, पाठीवर थोपटतो, जाऊ दे ना सांगून टाक, कोर्टामध्ये तुला काय सांगायचं ते सांग नंतर, आता ते सांगून टाक, कबूल करून टाक, कोण होते सहकारी तुझे, कुठे ठेवलेत पैसे, काय केले सांगून टाक, मी आहे ना तुला हात लावणार नाही कोणी. आणि तो कोठडीतल्या मारायला घाबरलेला असतो ना, तर त्यामुळे गुड कॉप बॅड कॉप ही अशी कन्सेप्ट आहे. तर हा गुड कॉप म्हणून हे ठाकरेंना म्हणतात की ऋण आहे माझ्यावर, मी रोज रात्री फोन करायचो. मला पण त्याच्यावर विश्वास खरं बसत नाही. रोज रात्री पंतप्रधान उद्धव ठाकरेंच्या चौकशी करतो, वहिनींना फोन, थोडं अजब वाटतं मला, अतिशयोक्ती वाटते. संजय मला विचारायला पाहिजे का रे खरंच हे रोज रात्री फोन करत होते काय आठवड्यातून एक दोनदा करत होते? पंतप्रधान देशातले एका अरे किती नेते डेथबेडवर आहेत. मग शरद पवार आतमध्ये होते, ते तर तुमचे गुरु, त्यांची केली चौकशी रात्री प्रतिभा वहिनीने फोन करून, वहिनी कसे आहेत पवार साहेब विचारलं, ते तर काय काय याच्यातून गेले. मग उद्धव कोण लागून गेला असा का तुम्हाला ट्रॅपच टाकायचा होता, त्याची क्रेडिबिलिटी घालवायची होती. मला आता काल एक हे मी विषयात विषय बोलतो ना, प्लीज माफ करा मला, त्याचं कारण त्याच्यातूनही तुमचं प्रबोधन होतं, निदान बोधन होतं, निदान शोधन होतं. मी काय प्रबोधनकार वगैरे नाही आहे कोणी, पण मी सांगतो त्याच्यात अत्यार असतं, कारण मी तुमच्याशी शपथ घेऊन सांगतो, मी मला जे कळतं ना ते शक्यतो व्हेरीफाय करून पण अनेकदा व्हेरीफाय न करता पण मी बोलत असतो. पण मला संजयला विचारायला लागेल की हे असं खरंच रोज फोन करत होते? मला नाही वाटत, मला नाही वाटत. करत असतील ना 8-15 दिवसातून, 4 दिवसातून करत असतील. रोज रात्री करतो असा जो त्यांचा दावा आहे तो खोटा आहे. आणि बाळासाहेबांचं कर्ज म्हणून मी शिवसैनिक केला मुख्यमंत्री, म्हणजे एकनाथ शिंदेना केलं, असं जे ते सांगतात ते तर बाळासाहेबांच्या आत्म्यालाही वेदनाच देणार आहे. कारण बाळासाहेबांच्या डोक्यामध्ये पुतण्या नव्हता, तर शिवसैनिक कुठून असणार? त्यांना शिवसैनिकाला नाही, आपल्या पोराला करायचं होतं बाबा. धृतराष्ट्र होता तो बाळासाहेब एक प्रकारचे होते की नाही? तुम्हीच म्हणालात, कोण म्हणालाय? आता उद्धववर जो आरोप होतो पुत्रप्रेमाचा, तो भाजपवाल्यांनी, इव्हन मोदींपासून सगळ्या नेत्यांनी बाळासाहेबांवर त्यांच्या पुत्रप्रेमासंदर्भात सेम टू सेम बोललेले आहेत की नाही? यांचं पुत्री प्रेम आणि यांचं पुत्रप्रेम याच्याबद्दल बोलतातच ते. राज ठाकरे आता येणार आहेत त्या ह्याच्यामध्ये, त्या विषयाकडे मी वळतो. पण आता जे बोललो तेही काही वायफळ नाही, तुम्हाला उपयोगी आहे, त्याचा विचार करा. कसं आहे ना, राज ठाकरे यांना मोदींसमोर बोलायला कसं देणार? मी आलो बावनकुळे तिथून परत भरकटत गेलो, तर मोदींच्या आधी बावनकुळेंना पण बोलू देणार नाहीत माझ्या मते. नड्डा नाही आहेत त्या सभेला माझ्या माहितीनुसार. फडणवीसांना बोलू देतील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत त्यांना बोलू देतील, अजितदादांना नाही बोलू देणार. त्याचं कारण अजितदादा हा त्या अर्थाने समोर लाख, 2 लाख, 5 लाखाचा मॉब आहे, त्याला खिळवून ठेवणारा असा वक्ता नाही आहे. त्यांचं वक्तृत्व हे बारामतीच्या ग्रामीण भागामध्ये वगैरे छान आहे, पण मुंबईतल्या सभेमधला नेता तो नाहीये, वक्ता तो नाही. मुंबईला वेगळा वक्ता लागतो, तो वक्ता राज आहे, मोदी आहेत 100%. प्रमोद महाजन होते, प्रमोद महाजन होते त्या काळातली आठवणी आता काढून काही उपयोग नाही, जे आहेत त्यांच्यावरच बोलायला पाहिजे. बावनकुळे असो, इतर तुमचे भाजपचे असो, अहो त्यांच्या गमत म्हणजे हे स्वतः यांच्या यादीत हे आता दानवे बिनवे सगळेजण स्टार प्रचारक आहेत भाजपचे, आणि त्यांच्या प्रचाराला मोदींना यावं लागतंय. अरे मग कसले तुम्ही स्टार प्रचारक, तुमच्याच सभेसाठी तुम्हाला यांना बोलवायला लागतंय. आणि मोदींच्या सभेचा मुंबईमध्ये जर प्रभाव पडायला हवा असेल आणि तो एक काय म्हणतात त्याला पद्धती, एका पद्धतीने असा मॉनिटर पडायला हवा असेल तर राज ठाकरे हा व्यक्ती आहे त्याच्यामध्ये. पहिली गोष्ट अशी की राज ठाकरेंना मोदींच्या बरोबर बोलू देणं म्हणजे त्यांचं महत्व वाढवणं आहे. आणि उद्या विधानसभा निवडणुकीत ते 100% स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्यामुळे हे व्यासपीठ मोदींच्या समोरचं त्यांना उपलब्ध करून जे महत्व तुम्ही द्याल ते उद्या विधानसभेला तुमचा सत्यानाश करेल. ते विधानसभेला 101% महायुतीबरोबर नसणार. त्यांचं जागा वाटपात पटणंच शक्य नाही. ते ज्या जागा मागणार त्या शिंदे गटाच्या असणार. शिंदेना न देता यांना मनसेला जागा देण्याची हिंमत आहे का यांची? आहे का? नाहीये. त्यामुळे राज ठाकरे यांना बोलू देणं. दुसरी गोष्ट आहे की त्यांचं वक्तृत्व जे आहे ते आता नीरस झालं, एकदमच काय म्हणतात त्याला, दूध भात भेंड्याची भाजी झाली. कोल्हापुरी रस्सा होता पहिल्यांदा, मसालेदार झणझणीत असा होता. हा, पण आता ते राण्यांची स्तुती, मोदींची स्तुती, असं स्तुती पाठक भाट शाहीर या रूपामध्ये लोकांना ते नाही आवडत. आणि त्या रूपात गेले तर मोदींना आवडणार नाही. ते जर दान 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 बोलायला लागले आणि मोदी समोरच सरकारची काढायला लागले तर सरकारी लोकही अस्वस्थ होतील की हे विधानसभेची तयारी करतायत लोकसभेच्या व्यासपीठावर आमच्या येऊन. त्यामुळे राज ठाकरे यांना भाजपवाले शहाणे असतील, शिंदे फडणवीस यांना जर राज ठाकरे काय आहे, त्यांचा प्रभाव काय आहे, त्यांचं बोलणं काय आहे, ते पहिली गोष्ट अशी की राज ठाकरे बोलले की शिंदे आणि फडणवीस यांची भाषणं केली 12च्या भावात, त्या दोघांच्या भाषणांना काय ती तेज तर्रार असं काही राहणार नाही. म्हणजे जरी राज ठाकरे स्तुतीचं बोलले किंवा असं नीरस बोलले किंवा तसे नाही लोकांना आवडत, त्यांनी स्तुती केलेली, निंदा केलेली, वाट लावलेली, शिव्या केलेल्या, घातलेल्या, अवयव नातेवाईक सगळ्यांना भरीला घालून केलेला आणि हशा टाळ्यांचा जल्लोष आचार्य अत्र्यांसारखा. आचार्य अत्र्यांनंतर बाळासाहेब, बाळासाहेबांनंतर राज, ती मिथच गेली आहे ना. पण तरी जर समजा बोलायला दिलं तर आवाजात धार आहे, आवाज अमिताभ बच्चनच्या आवाजानंतर मला तर राज ठाकरेंचा आवाज आवडतो. मग ते शिंदे आणि फडणवीसांना खाऊन टाकतील. जसं वक्त पिक्चरमध्ये, आता ते पिक्चर तुम्ही पाहिले पण नसेल, अनेक पिक्चरमध्ये असं दिसतं की नंबर 2चा ऍक्टर हा नंबर 1च्या ऍक्टरला खाऊन टाकतो. अमिताभ बच्चननी राजेश खन्नाला खाऊन टाकलं नमक हराममध्ये, किंवा वक्तमध्ये राजकुमार बाकी सगळ्यांना खाऊन टाकलं वगैरे आपण बोलतो. तसं आहे ते राज ठाकरे खाऊन टाकतील फडणवीस शिंदेना. मग शिंदे आणि फडणवीसांचं भाषण जर त्याच्यामुळे फिकट वाटणार असेल तर राज ठाकरेंना आधी देण्यात काय अर्थ आहे? बरं, ते काय बोलतील याचा भरोसा नाही. राज ठाकरे विचार करून नाही बोलत, ते बोलल्यानंतर विचार करतात आणि मग त्यांना ते निस्तरतही बसावं लागतं अनेक वेळा. प्रॉब्लेम असा आहे की राज ठाकरे काय बोलतील याचा भरोसा नाही. राज ठाकरे बोलले की शिंदे फडणवीसांची भाषण पडणार, पण शिंदे फडणवीसांनंतर जर राज ठाकरेंना बोलायला दिलं तर या दोघांचाही अपमान आहे. मोदींच्या आधी राज ठाकरे बोलतात आणि शिंदे फडणवीस आधी बोलतात, या क्रमाला महत्व आहे. नारायण राणेंनी ज्या वेळेला राज ठाकरे यांना आपल्या मागे ठेवलं आणि नारायण राणे आधी बोलले मग राज ठाकरे बोलले, राजकीय वर्तुळामध्ये त्याची अत्यंत चिथू वाईट प्रकारे प्रतिक्रिया उमटली. मला किती जणांनी सांगितलं, म्हणाले बघितलं का राणेंची काय हाल झाले. नारायण राणे केंद्रीय मंत्री, कोकणचा राजा, हा एवढा बलाढ्य नेता, एकेकाळचा मुख्यमंत्री, त्यांनी उद्धव ठाकरे राज ठाकरेंचं भाषण झाल्यानंतर लोक उठून जाणार सगळे आणि आपलं भाषण ऐकायला कोणी थांबणार नाही हे लक्षात घेऊन किंवा याची भीती वाटून चक्क स्वतः आधी बोलले, राज ठाकरेंना नंतर बोलायला दिलं. याच्यापेक्षा स्वतःचा अपमान काय करून घ्यायचा नाही. याची चर्चा झाली की राज ठाकरेंच्या आधी राणे कसे बोलले, राणे उमेदवार आहेत तिथले, श्रेष्ठ नेता आहे तो, त्यांनी नंतर बोलायला पाहिजे, त्याला दिलं. हे इथेच असंच आहे, शिंदे फडणवीसांच्या आधी त्यांनी बोलायला पाहिजे आणि आधी ते बोलल्यानंतर हे दोघं फिके वाटतील, वाटतील की नाही. तर त्यामुळे राज ठाकरेंना बोलू देतील की नाही याच्याबद्दल शंका आहे. दुसरं काय बोलतील ते, काय बोलणार? जर मोदींसमोर त्यांना शौर्य धैर्य सगळं दाखवायचं असेल आणि मी पण एक एंटिटी आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणानंतर बाळासाहेबांनंतर मी ते डुप्लिकेट सगळं आहेच ना त्यांचं दिसण्यापासून सगळं, फक्त ते आता समोर कसं ना पूर्वीचे स्लीम आणि असे जे राज ठाकरे होते ना ते फार विलोभनीय व्यक्तिमत्व होतं. आता ते हल्ली जरा बाळसं पकडलंय त्यांनी, लठ्ठ झालेत खरं सांगायचं तर. पण ते राज ठाकरे वेगळे वाटतात. ते त्यांच्या चेहऱ्याचा जो एक चेहऱ्यावरचे हावभाव, आविर्भाव, बॉडी लँग्वेज ही 5-10 वर्षापूर्वीच्या त्या स्लिम राज ठाकरेंची होती, त्यापेक्षा आता जरा हे शरद पवार होत चालला. मी नेहमी आशिष शेलारला असं म्हणतो की ए तू एवढा नको रे जाडू की तुझा चेहरा आणि आशिष शरद पवारांचा चेहरा याच्यातला फरकच कळणार नाही. पण ती एक महाराष्ट्रातली साथीचा रोग येतो, एखादा नेता समृद्ध झाला आणि गोल चेहरा टक्कल झाला की तो शरद पवारांचा डुप्लिकेटच दिसायला लागतो.
आशिष आता शरद पवारांचा, आता उद्याचा शरद पवारांचा चेहरा कसा दिसेल चांगला असताना तसंच दिसायला लागलाय. हे पण आता असे वेगळे दिसायला लागले. हे राज ठाकरे, ते पूर्वीचे राज ठाकरे कसं होतं की ती सळसळती वीज होती, हातात धरता येणार नाही अशी. तो एक पारा होता जो कोणी पकडू शकत नाही असा. तो एक वारा होता जो वादळ होता. आता जर तुम्ही पंख्यातला वारा म्हणून जर त्यांना उभं केलं स्टेजवर, झंझावती वादळ वाऱ्याचा जर तुम्ही पंख्यातला वारा केला कसं झालेल? पण तिथे पंख्यातला वारा करेलच तुम्ही ना, स्टेजवर आणणार तुम्ही त्यांना, ते कशा करता आणणार? मोदींची स्तुती करा, फडणवीसांची करा, एकनाथजींची करा, उमेदवारांची करा, निदान मुंबईमधल्या भाजपची करा, हे सगळं त्यांच्या जीवावर येणार आहे. ते काय बोलणार मग? मग जे ते बोलतील त्याला काय अर्थ असणार? खरं म्हणजे हा मोठा पेचच आहे की राज ठाकरेंना बोलवायचं, बोलू द्यायचं नाही, मग राज ठाकरेंचा अपमान, ते येणार आणि बोलणार तर इतरांचा अपमान. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मोदींना देखील राज ठाकरे यांचं स्टेजवरून प्रभावी भाषण आवडेल का? तुम्ही बघा, मोदींना माझ्याशिवाय कोणी नको आणि माझ्याशिवाय कोणी नाही याचा भयंकर अहंकार आहे. ते कुठल्याही राज्यातल्या कुठल्याही अशा नेत्याला बोलूच देत नाहीत की ज्याच्यामुळे त्यांच्या भाषणाला कुठेतरी छेद जाईल. आणि दुसरं कसं होतं ना की राज ठाकरे यांनी समजा काही वेगळं नॅरेटिव्ह मांडलं, एक समीकरण मांडलं किंवा त्यांची काही मतं व्यक्त केली किंवा काहीतरी खळबळजनक विधान त्यांनी केलं नाही, तर त्यांना आता त्यांना कळतंय, आपले व्हिडिओ पोचतायत त्यांच्यापर्यंत की राज ठाकरे तुम्ही निगेटिव्ह भूमिकेतच लोकांना, तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून जर यावेळेला धमाल उडवली असती तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा झाले असतात आणि मनसेला अशा जागा मिळाल्या असत्या की तुम्ही ज्याच्याबरोबर त्याचं सरकार, ते त्यांच्यावर पोहोचलंय सगळं, मीच कुणाच्या तरी माध्यमातून पोहोचवतोय. तर ते कदाचित आपलं तेज दाखवण्याचा प्रयत्न करतील, त्यानेच मोदींना सहन होणार आहे, मोदींना नाही सहन होणार ते. मग कसं होईल ना की मोदींना राज ठाकरे बोलल्यानंतर बोलणं ऑकवर्ड पण होईल. म्हणजे आता हा पेच कसा सोडवतोय भाजप मला बघायला पाहिजे की ते त्यांना बोलायला देतात. बरं, न बोलता राज ठाकरे बसले ते काय हे आहेत का, अमित ठाकरे आहेत का की पुण्याच्या सभेमध्ये आपल्या बाजूच्या खुर्चीवर बसले? नुसती खुर्चीवर बसणारे आणखीन 50 नेते आहेतच तिथे ना, असणारच आहेत. रामदास आठवले होऊन जाईल ना नुसते बसले आणि तसेच उठून गेले तर. रामदास आठवले बघा, प्रत्येक मोदींच्या सभेमध्ये आपण दिसलोच पाहिजे असा आग्रह धरून बाजूला बसतातच कुठेतरी, आणि ते मंत्री आहेत त्यामुळे नाही म्हणता येत नाही. आणि परत रिपब्लिकन झेंडा निळा त्यांच्यामुळेच मिळाला यांना.
पण त्यांना बोलून नाही देत कोणी. आणि अगदीच काय म्हणतात, वेळ काढायचा असेल तर त्यांना सांगतात तुम्ही बोला, टाइमपास. तो टाइमपास वक्ता आहे राज ठाकरे. काय टाइमपास म्हणून तुम्ही उभे करणार आहात? कमी म्हणाल तसं पंख्या, वादळ वाऱ्याला पंख्याचा वारा करणार आहात. मला मोदींच्या सभेत मिसफिट वाटतात राज ठाकरे, पण त्यांना घेण्याशिवाय गत्यंतर नाही, कारण महायुतीला पाठिंबा दिलाय, मोदींना पाठिंबा दिलाय. मग मोदींची स्तुती पवाडे करणारे शाहीर म्हणून ते तिथे बोलणार का? भयंकर मोठा पेचप्रसंग त्यांच्यासमोर आहे, भाजपसमोर त्यांना आणणं हा पेचप्रसंग आहे. एकूण काय म्हणतात त्याला, राज ठाकरे आणि मोदी हे समीकरण बसत नाहीये. तर कसं बसवतात ते बघूया. आणखीन काही माहिती मिळाली तर तुमच्याशी मी नक्की शेअर करेन, नाही तर सभेनंतर बोलेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.